न्यूज पुणे परिसरमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत खेडतात या ठिकाणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत डॉक्टर अमोल कोल्हे. 127 देशांचं लक्ष लागून राहिलेला मतदारसंघ जर भारतात कुठला असेल तर तो हा शिरूर मतदारसंघ. आणि या शिरूर मतदारसंघाची पॉप्युलॅरिटी, या मतदारसंघाची उंची वाढवण्याचं काम डॉक्टर अमोल कोल्हेंनी केलेलं आहे. आपण त्यांना थेट प्रश्न विचारूयात, जाणून घेऊयात की डॉक्टर साहेब, आज आपण छत्रपती शिवरायांची भूमिका केली, या निमित्ताने तरुणांच्या हृदयात, माणसांच्या हृदयात, महिलांच्या हृदयात आपण इतक्या अलगदपणे जाऊन पोहोचलात आणि त्यानंतर दुसरी जी भूमिका आता आपली जी सुरू आहे संभाजी राजांची, संभाजी राजांचा खरा इतिहास तुम्ही जो जगापुढे मांडला याबद्दल सगळे तरुण मंडळी, मी आज पूर्ण शिरूर लोकसभा मतदारसंघाचा दौरा करून आलेलो आहे आणि या दौऱ्यामध्ये सगळे तरुण मंडळी तुमच्या बरोबर आहे. काय वाटतंय, नेमक्या काय भावना?
लाज आहे तुम्हाला. अरे गर्व बाळगा मराठी असल्याचा.
मला वाटतं की ही संपूर्णपणे जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा लढा काय असतो याचं मूर्तिमंत आणि ज्वलंत उदाहरण म्हणजे सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघ आहे. आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या अगदी सर्वसामान्य कुटुंबातल्या, शेतकरी कुटुंबातल्या मुलाला, बैलगाडा मालकाच्या नातवाला आणि एका सुशिक्षित तरुणाला ही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शेतकरी कामगार पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे विविध गट यांच्या संयुक्त उमेदवारीची ही संधी दिलेली आहे. आणि ही संधी म्हणजे प्रत्येक तरुणाची संधी आहे. ही संधी म्हणजे माता भगिनींच्या सन्मानाची संधी आहे. ही संधी म्हणजे गेली 5 वर्ष ज्यांचा अपेक्षाभंग झाला त्या शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या हमीभावाची संधी आहे. ही संधी म्हणजे माझ्या बैलगाडा मालकांच्या जल्लोषाची संधी आहे.
आपणही एक बैलगाडा मालकाच्या घरातलेच आहात, हे वारंवार येत आहे. परंतु एक गोष्ट, मी परवा पाईट या गावी होतो, त्या ठिकाणी असं सांगण्यात येत आहे की जर आपण खासदार झाला तर आपल्याला भेटायचं कुठं, एकदा हे समाजापुढे येऊ द्या.
कसं आहे, मी अनेक वेळा ही गोष्ट सांगितलेली आहे. स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका संपल्यानंतर मी मालिका विश्वातल्या अभिनयातून निवृत्ती घेणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे विद्यमान खासदार किंवा जे कोणी माझ्यावर हा प्रश्न विचारतायत ते जेवढ्या वेळा मतदारसंघात भेटतात त्यापेक्षा अधिक वेळ मी मतदारसंघात भेटेल याची खात्री बाळगा.
प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये जर मायबाप जनतेने संधी दिली तर खासदार म्हणून प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये संपर्क कार्यालय असेल. या संपर्क कार्यालयामध्ये नोकरी, प्रशासन, आरोग्य या विषयांशी निगडीत प्रश्न तातडीनं सोडवण्याची एक यंत्रणा असेल. जे 15 वर्षात विद्यमान जे आहे ते करू शकले नाहीत, मी आजच सांगतो हे 5 वर्षात समोर होणार आहे. मग त्यांना आता हा प्रश्न पडू नये, तर त्यांना भेटायला यायचं असेल तर नक्की माझ्या कोणत्याही जनसंपर्क कार्यालयात येऊ शकतो.
अतिशय प्रामाणिकपणे आणि प्रांजळपणे डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे की याच लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यात त्यांचं संपर्क कार्यालय असणार आहे आणि ते नेहमीच सातत्याने येथील स्थानिक लोकांना प्राधान्यक्रमाने भेटणार आहेत आणि इथून मुंबई, दिल्ली या ठिकाणी जाणार नाही आणि अमेरिका सुद्धा जाणार नाही, अशा पद्धतीने यांनी इथं सांगितलेलं आहे.
अमेरिका पण
डॉक्टर साहेब, आपण एक हुशार आहात, तरुण आहात, सुशिक्षित आहात, इंग्रजी बोलणारे आहात आणि संसदेमध्ये इंग्रजी बोलणाऱ्याची जास्त गरज भासते, ही सगळ्या जगाला माहिती आहे, भारताला माहिती आहे. तर त्या अनुषंगानं हा जो पेटा कायदा आहे या अंतर्गत जर गायी ही पाळीव प्राणी असेल तर बैल हा अनावधानाने याच्यात गेलाय, कशात, जंगली प्राण्यामध्ये गेलाय, तर संरक्षित प्राण्यामध्ये गेलाय.
सुरक्षित प्राणी.
तर त्या अनुषंगाने तुम्ही काय प्रयत्न करणार आणि कशा पद्धतीने तुमचं कामकाज राहील?
मला वाटतं ही गोष्ट आजकाल माझ्या सगळ्या बैलगाडा मालक बांधवांच्या समोर आलेली आहे की आजपर्यंत जे बैलगाडा शर्यतींच्या बाबतीत कैवार घेण्याचा प्रयत्न करत होते त्यांची भूमिका गल्लीत एक आणि दिल्लीत दुसरी अशी होती. कारण केंद्र सरकारच्या वन आणि पर्यावरण खात्याच्या समितीच्या सदस्यपदी असूनही बैल या प्राण्याचा संरक्षित प्राण्यात समावेश होत असताना त्यांच्याकडून या बाबतीत भूमिका घेतली गेली नाही. पण माझ्याकडून ही नक्कीच भूमिका घेतली जाईल की बैल हा अनादी काळापासून पाळीव प्राणी आहे, तो शेतीसाठी मशागतीसाठी हा कायम वापरला जातो. आणि इतकंच नाही तर तुम्ही ज्या पेटाचा उल्लेख केला त्या पेटाचे जे कोणी पदाधिकारी असतील त्यांना आणून मतदारसंघात एकदा याची देही याची डोळा दाखवू की आमचे बैलगाडा मालक बैलांची पोटच्या पोरासारखी काळजी घेतात. त्यामुळे जिथं तुम्ही क्रुएल्टी म्हणता तिथं आम्ही माया म्हणतो. तर हा माया आणि क्रुएल्टी या दोन मधला एक जो फरक आहे हा त्यांना दाखवायला.
निश्चितच माया आम्ही या ठिकाणी दाखवू. यांच्या समवेत आहेत माजी आमदार मोहिते पाटील यांना एकच आपण प्रश्न विचारूयात की आमदार साहेब, तुमचं काम या तालुक्यामध्ये मोठं आहे, तुम्ही कशा पद्धतीने कामकाज करत आहात आणि अधिकाधिक मताने कशा पद्धतीने निवडून देणार?
मध्ये मागच्या मोदी लाटेमध्ये दुर्दैवानं खेड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अपयश आलं आणि गेल्या 5 वर्षामध्ये या तालुक्याला निष्क्रिय आमदार, निष्क्रिय खासदार लाभला, त्यामुळे तालुक्याचा विकास झाला नाही. आता तालुक्यातल्या जनतेला खऱ्या अर्थानं कळलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय विकास नाही, अजित पवारांच्या शिवाय विकास नाही आणि पवार साहेबांच्या शिवाय विकास नाही. त्यामुळे आता तालुक्यातल्या जनतेने ठरवले की काही झालं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच पाठराखण करायची आणि वातावरण संपूर्ण तालुक्याचं वातावरण बदललेलं आहे. निष्क्रिय आमदारांना, निष्क्रिय खासदारांना बाजूला सारण्याकरता इथल्या तालुक्यातली जनता आता पेटून उठली. तरुण असेल, महिला असेल, आमची वयस्कर मंडळी असतील, त्यांनी आता कंबर कसलेली आहे आणि ही संपूर्ण निवडणूक ही जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. आज आम्ही फक्त त्या ठिकाणी जाणं आणि लोकांचं दर्शन घेणं एवढंच आता आमच्या हातामध्ये आहे. बाकी निवडणूक ही पूर्णपणानं जनतेच्या हातामध्ये गेलेली आहे आणि जनतेने ठरवलं की यावेळेला कसल्याही परिस्थितीत डॉक्टर अमोल कोल्हेंना खासदार करायचं. आणि मी खात्रीनं सांगतो की या तालुक्यानं आत्तापर्यंत इतिहास घडवला, मग स्वर्गीय बानखेलेंना खासदार केलं, नाना नवल्यांना केलं, अशोक मोहोळांना केलं आणि आढळराव पाटलांना केलं. या सगळ्या खासदारामध्ये आढळराव सगळ्यात निष्क्रिय खासदार म्हणून समाजाच्या पुढे आले. आणि जो तालुका इतिहास घडवू शकतो, जो एखाद्याचा राजकीय करिअर घडवू शकतो, तो तालुका त्याला घरीसुद्धा पाठवू शकतो. आणि हे या निमित्तानं तुम्हाला पाहायला मिळेल. या वेळेला कसल्याही परिस्थितीमध्ये आढळराव पाटील हे आता घरी जाणार आहेत. डॉक्टर अमोल कोल्हे हे आता या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार होणार आहेत. हे तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगायला.
अमोलजी, तरुणांना काय संदेश द्याल, महिलांना काय संदेश?
असं खूप साधी गोष्ट आहे. 2014 मध्ये निवडणूक लढवली गेली, ती विकासाच्या मुद्द्यांवर लढवली गेली. 2019ला हे सगळे विकासाचे मुद्दे गायब झाले आणि अचानक केवळ भावनिक मुद्दे समोर आले. त्यामुळे माझ्या तरुण मित्रांना एकच गोष्ट सांगतो की देशाला दगड उचलणाऱ्या, दगड भिरकावणाऱ्या तरुणाईची नाही, दगड रचणाऱ्या तरुणाईची आवश्यकता आहे. ही तरुणाईची ताकद आज तुम्हाला काँग्रेसमध्ये दिसते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दिसते, ही संपूर्ण ताकद शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दिसते. आणि त्यामुळे त्यांच्या रोजगारासाठी, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्यासाठी मिळणाऱ्या क्रीडा सुविधांसाठी मी स्वतः कायम कार्यरत राहीन. त्यामुळे तरुणांसाठी आणि महिलांसाठी दोनच शब्द सांगेन, तुमच्यासाठी सदैव उपलब्ध राहीन, कारण तुमचा स्वाभिमान आणि तुमचं स्वावलंबन हे माझं कर्तव्य.
धन्यवाद.
डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांचा.
गाडा मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. मीटिंग घेण्याचं कारण असं होतं, काही एक 4-5 दिवसापूर्वी निमगाव येथे त्या तालुक्यातील 2-4 गाडा मालक जमा झाले, दोनच, आणि त्यांनी तालुक्याच्या वतीनं समोरच्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला. ऍक्च्युली खेड तालुका चालक मालक संघाने आपली 2008 पासून ही रजिस्टर संस्था आहे, यातून याचे मला पार्श्वभूमी अशी सांगतो, माननीय दिलीपांना मोहिते पाटील त्यावेळेस आमदार होते. खेड तालुक्यातील सर्व बैलगाडा मालक जमा झाले आणि विमा कंपनी स्थापन करायचं ठरलं. त्यावेळेला नाव काय द्यायचं? विमा कंपनी याच्या आधी या सर्व स्वतःच्या नावे चालू होत्या. प्रत्येकाने स्वतःच्या नावे विमा कंपन्या काढल्या होत्या, स्वतःच्या स्वार्थासाठी काढल्या होत्या. अण्णांकडे आम्ही गेलो असता अण्णा बोलले, मी आज आमदार आहे, भविष्यात राहील नाही राहील सांगता येणार नाही, तुम्ही या विमा कंपनीला तालुक्याचं नाव द्या, म्हणजे हे आजन्म चालू राहील जोपर्यंत गाडा आहे तोपर्यंत. म्हणून या विमा कंपनीला आपण खेड तालुका बैलगाडा चालक मालक नाव दिलं आणि ते आज तागायत चालू आहे. परंतु काही लोकांनी यातून स्वार्थ साधून त्या संघटनेच्या नावाने दुसऱ्यांनाच पाठिंबा दिला. म्हणून खरं काय आणि खोटं काय हे सांगण्यासाठी आज आम्ही सर्व संचालक मंडळ, सर्व पदाधिकारी या ठिकाणी जमलो आणि सर्वांनी एकमुखाने माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे.
आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान सिद्धेश्वर महाराजांच्या पवित्र प्रांगणामध्ये खेड तालुका बैलगाडा चालक मालक संघटनेच्या वतीनं डॉक्टर अमोल कोल्हे यांना पाठिंबा देण्याकरता उपस्थित असलेले खेड तालुक्यातील सर्व बैलगाडा मालक संघटनेचे अध्यक्ष आदरणीय सुदामभाऊ मोळे आणि ज्यांनी ह्या बैलगाड्याच्या शर्यती सुरू व्हाव्यात याकरता जीवाचं रान केलं ते राम टाकळकर आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं म्हणजे पाळीव प्राण्यांचे आता ॲक्ट काय आहेत आणि जंगली प्राण्यांचे काय ॲक्ट आहेत ते कदाचित वकिलाला माहीत नसतं, एवढं रामभाऊला आणि त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना माहिती आहे. इतका बारीक अभ्यास या बैलगाडा शर्यतीच्या निमित्ताने यांनी केला आणि महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयामध्ये केस दाखल केली, त्या ठिकाणी अपयश आलं म्हणून सुप्रीम कोर्टात दाखल केली आणि सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना यश सुद्धा त्या निमित्तानं आलं. परंतु त्यांच्या यशाची पावती त्यांना देण्याऐवजी माजी खासदार आढळराव पाटलांनी स्वतःची पोळी पोळी वाजून घ्यायचं ठरवलं आणि हे माझ्यामुळेच यश आलं अशा प्रकारच्या वल्गना त्यांनी केल्या. त्यावेळा त्यांनी सांगितलं की मी पदरचे 35 लाख रुपये खर्च केले. वास्तविक पाहता याकरता त्यांनी 1 रुपया खर्च केला नाही. बैलगाडा मालक संघटनेने स्वतःच्या पदराच्या पैशामधून ही केस लढवली आणि खऱ्या अर्थानं त्यांना यश आलं. जर त्यांनी स्वतःच्या कष्टामधनं स्वतःच्या पैशामधनं ही केस लढवली आणि त्यांना यश आलं तर त्या यशाचं श्रेय सुद्धा त्यांना द्यायला पाहिजे होतं. आणि खासदार साहेबांना नेहमी सवय लागलेली की दुसऱ्याने केलेल्या कामाची श्रेय घ्यायचं. आणि आजही आपण पाहतो की स्वतःला विकास करता आला नाही, मग कुठेतरी जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या इतरांच्या फंडातलं सगळे एकत्रित करून त्यांनी पुस्तिकेमध्ये छापलं. तसंच बैलगाडा मालकांचं श्रेय सुद्धा लाटण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि मीच एकदा मसीहा आहे, मीच एकदा तारणहार आहे, बैलगाडा मालकांना दुसरा कुणीही तारणहार नाही अशा प्रकारे ते भासवतात. खाली सत्ता आली, वरती सत्ता आली तरी सुद्धा अजून बैलगाडा मालकांना न्याय देऊ शकले नाही. पण बैलगाडा मालकांचा त्यांच्यावर विश्वास राहिला नाही. तरी सुद्धा परवाच्या दिवशी केविलवादा प्रयत्न त्यांनी केला आणि बैलगाडा मालक माझ्या मागं उभे आहेत याची चीट खेड तालुक्याच्या सगळ्या बैलगाडा मालकांना आली आणि म्हणून आज या ठिकाणी हा ऐतिहासिक निर्णय त्यांनी घ्यायचं ठरवलं. सगळे बैलगाडा मालक या ठिकाणी आले आणि त्यांनी सर्वांनी या ठिकाणी हा पाठिंबा डॉक्टर अमोल कोल्हे यांना द्यायचं कबूल केलं. मी त्या सर्व बैलगाडा मालकांना मनापासून धन्यवाद देतो. आपण डॉक्टर अमोल कोल्हेच्या प्रती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रती जे प्रेम दाखवलं, आम्हाला जो पाठिंबा दिला त्याबद्दल तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि तुम्हाला शब्द देतो की उद्याच्या विधानसभेमध्ये मी स्वतः आणि लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे हे बैलगाडा मालकांची बाजू त्या ठिकाणी लावून धरतील आणि कसल्याही परिस्थितीत बैलगाडा हे सुरू झाले पाहिजेत. तो आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे, तो आमच्या शेतकऱ्यांचा आवडीचा खेळ आहे. आणि म्हणून बैलगाडा मालक मंडळींना मी आश्वासन देऊ इच्छितो की आपण केलेला सत्कार, आपण केलेला पाठिंबा हा वायाला जाऊन देणार नाही, हे तुम्हाला या निमित्तानं आवर्जून सांगतो. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.